रख रख त्या रानातून थोड पुढ जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही.
आज ह्या कुटुंबाला भेटले, मनापासून आनंद झाला. एक समाजात एवढे चांगले लेखक आहेत, पण त्यांनी स्वतःला अजून तिथंपर्यंत पोहोचवलेलं नाही समाजापर्यंत. कारण मला असं अपेक्षित आहे की त्यांनी बाहेर पडावं, समाजात आपला नाव पुढे न्यावं, एवढीच अपेक्षा आहे मला. मी गेले बावीस वर्ष झाले ल लेखणी करतात ते, पण त्यांनी स्वतःला एवढं हे केलेलं नाही आहे म्हणजे.